नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदुरात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून लाखांदूर येथील तहसील कार्यालयात तहसीलदार वैभव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आज सर्वत्र बघायला मिळाला. सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहण करण्यात आले. तालुक्यातही स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी लाखांदूर पोलीस ठाण्याचे पोलीस पथकाने तिरंगी झेंड्याला सलामी दिली. यावेळी नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, नायब तहसीलदार धकाते, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश डोंगरे, पंचायत समिती सभापती संजना वरकडे, पंचायत समिती सदस्य राजेश बगमारे, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, पोलीस निरीक्षक सचिन पवार तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाचे विद्यार्थी, कर्मचारी, तहसील कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.